नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आज दिनांक म्हणजे कालच्या घडीला एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत कालच्या घडीला महत्त्वपूर्ण असा जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झाला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. बघा, An important government decision was issued today एकोणीस तीन दोन हजार पंचवीस regarding state employees. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आज दिनांक म्हणजे काल एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे गोपनीय अहवाल लिहिणे व जतन करणे याबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एक अकरा दोन हजार अकरा रोजीच्या या शासन निर्णयातील सूचना तसेच दिनांक सात दोन दोन हजार अठरा रोजीच्या या शासन निर्णयानुसार गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील राज्य सरकारी अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल सन दोन हजार सतरा अठरा या प्रतिवेदन वर्षापासून महापार या प्रणालीद्वारे ऑनलाईन या ठिकाणी लिहिण्यात यावेत अशा सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. सदर कार्य मूल्यमापन अहवाल हे ऑफलाईन पद्धतीनेच नोंदवल्याचे आढळून आल्याने कार्य मूल्यमापन अहवाल हे महापार या संगणक प्रणालीत नोंदवण्याबाबत सर्व आस्थापना अधिकारी, संस्करण अधिकारी यांना या ठिकाणी सूचना देण्यात येत आहेत. बघा, यानुसार आस्थापना मंडळापुढे प्रस्ताव करताना विचारक क्षेत्रातील सर्व अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल हे महापार प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीनेच नोंदवलेले असणे आवश्यक आहे असे या ठिकाणी नमूद करण्यात आले आहेत. तसेच ऑफलाईन पद्धतीने नोंदवण्यात आलेले कार्यमूल्यमापन अहवाल दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीसपासून आस्थापना मंडळाच्या बैठकीत विचारात घेतले जाणार नाहीत असे देखील या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. तसेच सन दोन हजार सतरा अठरा या प्रतिवेदन वर्षापासून गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन व अहवाल हे महापार या प्रणालीत लिहिण्यात यावेत अशा सूचना देखील निर्गमित करण्यात आलेल्या होत्या.
त्यामुळे सन दोन हजार सतरा अठरापासूनचे गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल हे ऑनलाईन पद्धतीत उपलब्ध होण्यास्तव गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांचे सन दोन हजार सतरा अठरा नंतरचे ऑफलाईन पद्धतीने नमूद केलेले कार्यमूल्यमापन अहवाल हे स्कॅन करून महापार प्रणालीद्वारे या महापार प्रणालीवर अपलोड करण्यात यावेत असे या ठिकाणी नमूद करण्यात आले आहे. बघा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तुमच्या समोर या ठिकाणी हा जो महत्त्वाचा असा जी आर आहे. बघा, जी आर काय आहे. एकूणच या ठिकाणी शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे कार्यमूल्यमापन अहवाल महापार प्रणालीत लिहिण्याबाबतची कार्यवाही करण्याबाबत आस्थापना मंडळासमोर ऑनलाईन पद्धतीने कार्यमूल्यमापन अहवाल सादर करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, दिनांक आहे एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस. बघा, शासनाचा जो परिपत्रक आहे तो काय आहे. शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांचे गोपनीय जे अहवाल आहे ते अहवाल लिहिणे व जतन करणे याबाबत शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार अकरानुसार एकत्रित सूचना निर्गमित केल्या आहेत. तसेच दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार अठराच्या या शासन निर्णयान्वये गट अ व आणि गट ब राजपत्रित संवर्गातील राज्य शासकीय अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल सन दोन हजार सतरा अठरा या प्रतिवेदन वर्षापासून महापार या प्रणालीद्वारे ऑनलाईन या ठिकाणी लिहिण्यात यावेत अशा सूचना या ठिकाणी निर्गमित करण्यात आल्या होत्या. तथापि उपरोक्त सूचनांचे पालन केले जात नाही. तसेच आस्थापना मंडळासमोर सादर करण्यात येणारे कार्यमूल्यमापन अहवाल हे बहुतांशी ऑफलाईन पद्धतीने नोंदवलेले असतात असे शासनाच्या निदर्शनास आल्याने दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या या शासन परिपत्रकान्वये कार्यमूल्यमापन अहवाल हे ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याबाबत सूचना या ठिकाणी देण्यात आल्या होत्या. परंतु अद्यापि आस्थापना मंडळासमोर सादर करण्यात येणारे कार्यमूल्यमापन अहवाल हे ऑफलाईन पद्धतीनेच नोंदवल्याचे आढळून आल्याने कार्यमूल्यमापन अहवालात महापार या संगणक प्रणालीत नोंदवण्याबाबत सर्व आस्थापना अधिकारी, संस्करण अधिकारी यांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. आस्थापना मंडळापुढे प्रस्ताव सादर करताना विचार क्षेत्रातील सर्व अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल हे महापार प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीनेच नोंदवलेले असणे आवश्यक आहे. ऑफलाईन पद्धतीने नोंदवलेले कार्यमूल्यमापन अहवाल हे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून आस्थापना मंडळाच्या बैठकीत विचारात घेतले जाणार नाहीत. दुसरा आहे, सन दोन हजार सतरा अठरा या प्रतिवेदन वर्षापासून गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल हे महापार या प्रणालीत लिहिण्यात यावे अशा सूचना या ठिकाणी निर्गमित करण्यात आल्या होत्या. त्यामुळे सन दोन हजार सतरा अठरापासूनचे गट अ व गट ब संवर्गातील अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल हे ऑनलाईन पद्धतीत उपलब्ध होण्यास्तव गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांचे सन दोन हजार सतरा अठरा नंतरचे ऑफलाईन पद्धतीत नमूद केलेले कार्यमूल्यमापन अहवाल स्कॅन करून महापार प्रणालीवर अपलोड करण्यात यावेत. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक संकेतांक या ठिकाणी पाहू शकता आणि हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने या ठिकाणी साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकूण सुचिता मोहन या ठिकाणी. बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. एकूणच राज्य राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण जो शासन निर्णय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.